महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या मतदार आकडेवरून निर्माण झालेल्या वादाबद्दल लोकनीती CSDSचे सहसंचालक Sanjay Kumar यांनी चुकीची आकडेवारी सादर केल्याची कबुली दिली आहे आणि यावरून भाजपने काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. चला जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहतात circle marathi. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या मतदार आकडेवारीवरून मोठा खुलासा समोर आला आहे. लोकनीती CSDSचे सहसंचालक Sanjay Kumar यांनी 17 ऑगस्ट रोजी Xवर एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये त्यांनी दावा केला होता की लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत काही विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदारांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाली आहे, तर नाशिक पश्चिम आणि हिंगणा या मतदारसंघामध्ये मतदारसंख्या अनुक्रमे 47% आणि 43% वाढली आहे. या दाव्याने निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. पण मंगळवारी 19 ऑगस्ट 2025 रोजी Sanjay Kumar यांनी याबाबत स्पष्टीकरण देत माफी मागितली. त्यांनी सांगितलं की 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आकडेवारीची तुलना करताना त्यांच्या टीमकडून चूक झाली. त्यांनी ती पोस्ट डिलीट केली आणि कोणतीही चुकीची माहिती पसरवण्याचा हेतू नसल्याचं स्पष्ट केलं. या आकडेवारीच्या आधारावर काँग्रेस नेते राहुल गांधी आणि इतर विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप करत जनमोहीम सुरू केली होती. मात्र Sanjay Kumar यांनी स्पष्ट केलं की राहुल गांधी यांनी वापरलेली आकडेवारी त्यांच्या पोस्टशी संबंधित नाही. तरीही या प्रकरणाने राजकीय वातावरण तापलं आहे. Sanjay Kumar यांनी माफीनाम्यानंतर भाजपने आक्रमक पवित्रा घेतला आहे. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी Xवर पोस्ट करत काँग्रेसवर निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं, Sanjay Kumar यांच्या चुकीच्या आकडेवारीच्या आधारावर काँग्रेसने निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आता चूक कबूल झाली, पण खोटं नॅरेटिव्ह रचण्याची जबाबदारी कोण घेणार? उपाध्याय यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका करत म्हटलं, माफी मागणं त्यांच्यासाठी नवीन नाही. काँग्रेसच्या मीडिया प्रमुख सुप्रिया श्रीनेत यांनी Sanjay Kumarच्या आकडेवारीशी राहुल गांधींचा काहीही संबंध नसून भाजपवर जोरदार टीकास्त्र सोडलंय.
CSDS नाम की एक संस्था है, चुनावी आंकड़ों पर काम करती है, उसके प्रमुख हैं Sanjay Kumar. उन्होंने 17 अगस्त को महाराष्ट्र चुनाव को लेकर कोई एक ट्वीट किया था, जिसको उन्होंने 19 अगस्त को डिलीट किया और कहा कि वो ट्वीट असल में गलत आंकड़ों पर हो गया था। अब इसके आधार पर बीजेपी के ये जो गिद्ध हैं, ये राहुल गांधी के सबूतों को झुठलाने पर आमादा हैं और इसलिए जरूरी है कि कुछ बातें आप समझ लीजिए। सर्वप्रथम राहुल गांधी जी की प्रेस कॉन्फ्रेंस 7 अगस्त को हुई थी।
Sanjay Kumar की tweet 17 अगस्त की है। राहुल गांधी जी की प्रेस कॉन्फ्रेंस का आधार CSDS का डेटा नहीं था। हमने महादेवपुरा की, कर्नाटका में जो महादेवपुरा की असेंबली है उस पर चर्चा करी थी, उसके सबूत दिए थे और सबूत दिखाकर कहा था कि कैसे 5 तरह से वोट चोरी हो रही है, लोगों के फर्जी नाम बनाकर, एक ही पते पर काफी सारे लोगों को लगाकर, फोटो के आधार पे, फॉर्म के दुरुपयोग पे और फेक पतों के द्वारा। ये बात कर्नाटका के महादेवपुरा असेंबली की थी, इसका महाराष्ट्र की वोट से कोई लेना देना नहीं था और ना CSDS से इसका कोई लेना देना था। पहली बात। दूसरी बात, चुनाव आयोग का खुद का आंकड़ा कहता है कि 2004, 2009, 2014, 2019 के चारों चुनावों में जो 5 महीने का गैप होता है लोकसभा चुनाव और विधानसभा चुनाव में, उस गैप के दौरान महाराष्ट्र में 5 महीने में 5 साल से कम वोट ऐड हुए थे। वाजिब भी है, 5 साल से ज्यादा वोट कैसे ऐड हो सकते हैं। लेकिन 2024 के चुनाव में ना सिर्फ 5 महीने में 5 साल से ज्यादा वोट ऐड हुए, बनिस्पत यहां पर टोटल वोट महाराष्ट्र की अडल्ट पॉपुलेशन से ज्यादा थे। तो मुझे नहीं पता कि बीजेपी के लोगों को क्या समझ में नहीं आ रहा है।
हा वाद पुन्हा एकदा दाखवतो की निवडणूक प्रक्रियेबाबतची आकडेवारी आणि त्यावरून होणारी चर्चा किती संवेदनशील आहे. Sanjay Kumar यांच्या माफीनंतर हा वाद शमेल की आणखी तापेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा अपडेट्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आणखी अशा महत्त्वाच्या बातम्या तुमच्यासाठी घेऊन येत राहू. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.